नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. उठाव साहित्य मंच व धम्म प्रचार व प्रसार केंद्र ऐरोली यांच्या संयुक्त विद्यमाने ऐरोली येथे एक जून रोजी कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कवी संमेलनाला साहित्यिका डॉक्टर चंद्रलेखा कळंबे, रमाबाई हत्याकांड खटल्याचे प्रमुख वकील ॲडव्होकेट बी जी बनसोडे, ज्येष्ठ साहित्यिक कांताराम सोनावणे, जेतवन सामाजिक संस्थेचे सचिव आप्पासाहेब शिवशरण, बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सहाशे ब्याण्णवचे अध्यक्ष विलास लोखंडे, बौद्धजन पंचायत समिती गट क्रमांक चोपन्नचे कोषाध्यक्ष अनिल सकपाळ उपस्थित होते. कवी संमेलनामध्ये उठाव साहित्य मंच प्रमुख विवेकदादा मोरे, बबनदादा सरवदे, खंडूक अडांगळे, रामबंधू गजानन गावंडे, गजत्रे, राजेंद्र बनसोडे, वसंत वाघमारे, संदेश कर्डक, नागनाथ डोलारे, रोहिदास पोटे सहभाग घेतला होता. याप्रसंगी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कधी युगायुगातून येते, कधी युगायुगातून येते, मग वीज चमकुनी जाते. कधी युगायुगातून येते, मग वीज चमकुनी जाते. कळते की आम्हाला, आम्हीही तेजाचे तारे होतो, आम्हीही तेजाचे तारे होतो. एवढा गुंतून जाऊ नकोस, एवढा गुंतून जाऊ नकोस आणि गुंतून घेऊ नकोस. मी उद्या टाळून जाईन, मी उद्या टाळून जाईन. एवढा गुंतून जाऊ नकोस, एवढा गुंतून घेऊ नकोस. मी उद्या टाळून जाईन आणि जाता जाता तुझ्या स्वप्नांचा चुरा होण्याआधी मी तुझी होऊन जाईन, मी तुझी होऊन जाईन. धन्यवाद.
आणि दिल की बात. डार्विन म्हणतो, डार्विन म्हणतो सूर्यापासून झाली धरतीची उत्पत्ती, मग ही जमीन तुमची कशी काय ते सांगावे जगाला. दोन्ही कर जोडून जोड घालितो मायबाप तुम्हाला. तहान लागता जीवाला स्पर्श करता पाण्याला, तहान लागता जीवाला स्पर्श करता पाण्याला, म्हणता थांब चांडाळा माझी विहीर बाटवतोस काय? म्हणता तुम्ही थांब चांडाळा माझी विहीर बाटवतोस काय? हेनरी कॅव्हेंडर्स म्हणतो, हेनरी कॅव्हेंडर्स म्हणतो एस टू अधिक ओ टू बरोबर पाणी, मग हे पाणी तुमचे कसे काय ते सांगावे जनाला. दोन्ही कर जोडूनी जोड घालितो मायबाप तुम्हाला. जमीन बी तुमची, पाणी बी तुमचे, हवा बी तुमची, मग मी आहे कुठल्या ग्रहाचा ते सांगावे जगाला. दोन्ही कर जोडूनी जोड घालितो मायबाप तुम्हाला. जय हिंद.
पदाची काया माऊलीची माया होता माझा भीमराया.
चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. सात कोटी मधी विकासाच्या आधी विकासाचा पाया होता माझा भीमराया. मी कडवे उडवतोय, शेवटचं कडवं. झाले नवे ते मलाईचे धणी, झाले नवे ते मलाईचे धणी, वामनच्या मणी येती जुन्या आठवणी. झुंजली खरी रामकुंडावरी, दगड गोटे खाया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
समाजाच्या साठी संविधान नाही तर तुम्हीही नाही, जीवनाची होईल माती. शत्रू कोण मित्र पहिले ठरवा, सर्वांनी सर्वांना कळवा. गाढ अंधश्रद्धेचा ओढू नका, साथ संविधानाची सोडू नका. विवेक मोरे आले, टाळ्या त्यांचं स्वागत करा. आणि साथ संविधानाची सोडू नका, साथ संविधानाची सोडू नका. माय बापानंतर तुम्हाला निरंतर पुरवील संविधान रक्षण. तुम्हा पुढे याया आज सशक्त व्हाया, संविधान देते आरक्षण, संविधान देते आरक्षण. ज्याने तुम्हा विभागून टाकले, ज्याने तुम्हा विभागून टाकले, पाडली ह्या देशाची सकले. अशा घातकाला हात जाऊ नका, साथ संविधानाची सोडू नका, साथ संविधानाची सोडू नका. जन्मोजन्मीचे आणि कर्माचे ठरविले आम्हास पापी जनाची. ब्राह्मण भूलू नका, साथ संविधानाची सोडू नका, साथ संविधानाची सोडू नका.
पुरवाईत गेलो, पुरवाईत गेलो भलत्याच माणसांना.
कुरवाळीत गेलो. नको नको तयाना कवटाळीत गेलो. मी खेटलो जरासा, मी खेटलो जरासा जळत्या घरास एका, माझ्याच निवाऱ्याला मी जाळीत गेलो. वणवा कसा आता कळाया लागले. घरटे उभे घरटे उभे जेव्हा जळाया लागले, वणवा कसा आता कळाया लागले. गझलचा.
चिमण्या आपल्या चोचीनं ती आग विझवण्याचा प्रयत्न करत होती करत होती. एक जण पाहून म्हणाला, ए चिमण्या, तुझं जीव किती, तुझ्या काय आग विझणार आहे का? चिमणी म्हणाली, मी काय, मला माहित आहे मी आग विझवू शकत नाही, पण उद्या कोणी इतिहास लिहिल ना माझा, तर मी आग विझवणाऱ्याच्या बाजूने होते, मी आग विझवणाऱ्याच्या बाजूने होते. जय भीम.
बात को बात नहीं कहते, बात बड़ी मुश्किल से बात होती है. गीत सादर होत आहे, स्वागत गीत आहे. मान्यवरांचं स्वागत करायला पाहिजे. स्वागत गीत गात आहे, लक्ष द्या. हो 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 उठाओ साहित्य मंच का, उठाओ साहित्य मंच का, आज कवि सम्मेलन है जी, आज कवि सम्मेलन है जी, है जी, देख लो देख लो, उठाओ साहित्य मंच का. बदलापूरून येता येता आता लिहिलेलं गीत आहे म्हणून वाचतो, नाही तर मी बिगर बिगर बघता कधीच बघून कधीच वाचत नाही. माझे हजारो गीत आहे, तोंडपाठ आहेत माझे, पण हे आता येतानाच लिहिलेलं आहे गीत. हो पल पल हर पल रमाई नगर की, पल पल हर पल रमाई नगर की, पल पल हर पल नगर रमाई नगर की, याद है ये कहानी, याद है ये कहानी. हो रमाई नगर की याद है ये कहानी, याद है ये कहानी. हमारे बीजी बनसोडे साहब लड़कर, हमारे हमारे है वो बनसोडे साहब हमारे है. त्यांच्या मुलाच्या लग्नाला स्वतः पत्रिका घेऊन माझ्या घरी आलते. त्यांना म्हटलं तुम्ही मोबाईलवर दिला असं नाही चाललं असतं, पण नाही ते काय बोलले, हर पल रमाई नगर की याद है ये कहानी, याद है ये कहानी. हमारे बीजी बनसोडे साहब ने लड़कर, हमारे बीजी बनसोडे साहब ने लड़कर सबको पिलाया पानी. हमारे बीजी बनसोडे साहब ने लड़कर सबको पिलाया पानी, हाय सबको पिलाया पानी. उठाओ साहित्य मंच का आज कवि सम्मेलन है जी, आज कवि सम्मेलन है जी. देखो जी देखो जी, उठाओ साहित्य मंच का. हो, स्वागत सबका करते हैं आज, स्वागत सबका करते हैं आज भीम के दीवाने, भीम के दीवाने. स्वागत सबका करते हैं आज भीम के दीवाने, भीम के दीवाने.
राहायला कल्याणला आहे. आज मेगा ब्लॉक एवढा जबरदस्त असतानासुद्धा आजचं हे जे कवी संमेलन आहे ते अतिशय दिमागदार पद्धतीने आणि अतिशय वरच्या लेवलला हे कवी संमेलन गेलं आहे. या कवी संमेलनाला आमच्या अध्यक्षा चित्रलेखाताई, डॉक्टर चित्रलेखाताई ह्या अध्यक्ष होत्या. आमचे सोनवणे साहेब कांताराम हे प्रमुख पाहुणे आणि ह्या कवींमध्ये फार मोठे कवी आहेत या महाराष्ट्रातले, जसे की आमचे राजरत्न साहेब आहेत, कवी बबनराव सरोदे आहेत, कवी राजेंद्र गायकवाड आहेत, कवी विवेक मोरे आहेत, वाघमारे आहेत. आणि ह्या आणि ह्यात विशेष आले तर आमचे म्हणजे सुमेध गायकवाड आलेले आहेत, सुमेध जाधव.
साहित्य मंच आणि बौद्ध धम्म प्रसार आणि प्रचार केंद्र याच्या संयुक्त विद्यमाने ऐरोली येथे सादर केलेल्या कविसंमेलनास उपस्थित होतो. या कमी कविसंमेलनाची अतिशय यशस्वी सांगता झालेली आहे. या प कविसंमेलनाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केलेल्या सर्व कुशल आणि यशस्वी आयोजकांचं मनापासून धन्यवाद.
सांगितलं जातं की कविता ही संपूर्ण साहित्य प्रकारातील अत्युत्तम वरचे पातळीवरचं कविता प्रकार आहे. आणि कविता हा एक प्रकारला तापवलेला जो बर्फी असते ना, खवा किंवा पेढा असतो, तशी कविता अनेक विचारांचं एक मो असं मोठं हे केलेलं असतं. आणि तो कवितेचा प्रकार आज पाहायला मिळाला. उठावच्या ज्या मंच आहे त्या उठावच्या मंचावर अनेक प्रकारचे कवी इथे आले होते. त्याने अनेक प्रकारचे विचार मांडले. त्याच्यामध्ये विवेक मोरे, बबन सरोदे, खंडू आडांगळे, गावंडे, सुमेध जाधव ह्या सगळ्यांनी विचार तर मांडलेच, परंतु कविता वाचन केलं. राजरत्न राजगुरू हे ही मंडळी आहे ना खूप वर्षापासून ह्या चळवळीमध्ये आहेत, परंतु चळवळीमध्ये ज्या पोकळी होते ना त्यावेळी कलावंत नेहमी चळवळीला पुढे नेतात. कलावंत हा मोठा चळवळीचा उद्गाता आहे आणि वाहक असतो. तो नेता पण आहे आणि उद्गाता आहे आणि तो वाहक आहे चळवळीचा कलावंत. आणि म्हणून ह्या कलावंतांनी ही चळवळ अशीच पुढे न्यावी अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
कहता है हर एक दिल में जय भीम का नारा लगा रहता है. भाइयों तुम भी अपना ये दमखम लगा के उठो. दमखम यानी जोश. भाइयों तुम भी अपना ये दमखम लगा के उठो. देखो बवंडर, बवंडर यानी तूफान. देखो बवंडर भीमा जी का आसमान को छूता है, आसमान को छूता है, आसमान को छूता है. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत, जय बुद्ध, जय संविधान.
सगळ्यांच्या शर्यतीत असताना सुद्धा सगळ्या संस्थांनी आजचे कार्यक्रम रद्द केलेत, पक्षीय कार्यक्रमसुद्धा रद्द केलेत, तरीसुद्धा हा हे जे भीमसैनिक आहेत ते आपण ज्यांना म्हणतो ना की तुफानातले दिवे आहेत, हे सगळे तुफानातले दिवे आज आपण बघतो. एवढी परिस्थिती असतानासुद्धा ते सगळे आले आणि अतिशय जुने, जाणते, नवीन, नवोदित कवी सगळ्यांना या ठिकाणी संधी देण्यात आली आणि सगळ्या अर्थानं ही हे जे सम संमेलन आहे त्याच्यामध्ये काही विचारसुद्धा मांडले गेले, कविताही मांडल्या गेल्या. त्यामुळे हे अतिशय चांगल्या पद्धतीने, उत्तम रीतीने ह्याची सांगता झालेली आहे. जय भीम.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhandisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.